रिदान, इकडे बघ. तू खेळायला का गेला नाहीस दीदी बरोबर?
मी छोटा आहे, दीदी मोठी आहे.
तू छोटा आहे आणि दीदी मोठी आहे म्हणून तू खेळायला नाही गेला.
तुम्ही मोठा नाही, तुम्ही छोटा आहे.
मी छोटा आहे आणि तू मोठा आहेस का? तू खेळायला दीदीबर का गेला नाहीस बाहेर, सांग.
नाही गेला दीदी.
का नाही गेलास? का गेला नाहीस सांग.
जिंक चिकन जिंक चिकन चिकन जिंक.
तू मला सांग, ऐक, तू ऐक. तू जायचंय का तुला खाली खेळायला?
नाही.
का?
मी जाणार.
कुठं?
मी ऑफिसला जाणार.
ऑफिसला जाणार आहे?
मी ऑफिसला नाही जाणार, मी खेळायला जाणार आहे.
कुठे जाणार आहेस खेळायला?
खेळायला मी
कुठे जाणार आहेस?
मी अनुसोबत जाणार खेळायला.
कोणासोबत?
अनुसोबत जाणार खेळायला.
अनु कोण?
मुलगा.
कोणासोबत जाणार आहेस सांग मला.
मी का मी संस्कृती.
संस्कृत दीदीवर?
नाही.
मग?
संस्कृती ते ताजू ताटा चालले. मी खेळायला चाललाय.
कुठे चाललायस?
मी खेळायला चाललाय.
अरे पण कुठं चाललायस खेळायला?
मी कुठे तरी चाललाय खेळायला.
कुठं कुठं तरी म्हणजे?
कुठे तरी खेळायला पाहिजे.
अ?
मला दगडा टिकला खेळायला पाहिजे.
डंगळांग चकळांग, डंगळांग चकळांग म्हणजे ढोल वाजवायला का?
दगडा टिकला ढोल वाजवायला.
बर बर. नाही जायचं तुला खाली?
जायचंय.
जायचं आहे?
जायचंय का? एक शेती केलंय दीदीने.
तसं करू नकोस.
मी कलर काढते.
बरं बरं, चल टाटा करा, टाटा करा सगळ्यांना.
टाटा टाटा.